अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. 2023 साल संपलेलं आहे आणि सुरुवात झालेली आहे 2024 या नवीन सालाची, नवीन वर्षाची. तर स्वामींच्या चरणी नमस्कार करून नवीन वर्षाला सुरुवात करूया. ज्याप्रमाणे 2023 चांगलं गेलं त्याप्रमाणेच 2024ही आपल्याला चांगलंच जावं अशी आपण स्वामींचरणी प्रार्थना करूया. आणि या नवीन वर्षाची सुरुवात आपल्याला स्वामी सेवेने करायची आहे, याचा व्हिडिओ मी शेअर केलेला होता आणि आशा व्यक्त करते की तुम्ही तशीच सुरुवात केलेली असेल. तर मला थोडा वेळ लागला व्हिडिओ टाकायला, कारण की आज खूप अशी कामं होती. सेवा मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या होत्या, सगळं काही माझं झालेलं आहे, त्यानंतर व्हिडिओ शूट केलेला आहे. आता व्हिडिओ काढण्यामागचं तात्पर्य इतकंच आहे की या नवीन वर्षाची सुरुवात आपल्याला खूप चांगली जावी, म्हणजे आपल्या घरामध्ये आजारपण राहू नये, जी पैशाची चणचण काही मागच्या वर्षी भासली असेल, थोड्या अडचणी आल्या असतील, काही संकट आले असतील ते निघून जावेत. हे वर्ष आपल्याला चांगलं जावं, कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत, म्हणून काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या गोष्टींनी आपल्याला सुरुवात करायची आहे आजच्या पहिल्या दिवसापासून, किंवा तुम्ही उद्यापासूनही केलं तरीही चालणार आहे. तर बघा आपल्याला काय करायचं आहे. आपण रोज काही सेवा करत असू तर किंवा नसू तरी पण आपल्याला या दिवसापासून, आजच्या दिवसापासून सुरुवात करायची आहे. बरेच असे आहेत आपले स्वामी भक्त की स्वामी सेवा करतात, परंतु ती करताना काय होतं की आपल्या मागे जेवढे काही कामं असतात, ज्या काही गोष्टी असतात, त्या कामांचा टेन्शन डोक्यात ठेवून आपण सेवा करत असतो, त्याच्यामुळे ती सेवा बऱ्याचदा आपल्याला लागू होत नाही. तर आपल्याला काय करायचंय, सेवा करताना तुम्ही सेवा करत नसाल तरीही मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगते की तुम्ही आजपासून स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय नित्यनेमाने वाचायला सुरुवात करा. त्यानंतर आपली जी स्वामी समर्थांचा मंत्र आहे ती एक माळ जप करा, जास्त नाही पण एक माळ तरी जप करा. म्हणजे 108 वेळेस आपण श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करत असतो. त्याच सोबत तुम्ही बघा, जर तुम्हाला जमलं तर या 11 माळी जप करून बघा, धनलाभ होतो. धनलाभ म्हणजे घरामध्ये भरभरून पैशाचा ओघ वाहत असतो. श्री स्वामी समर्थ मंत्राचा फक्त 11 माळी जप करूनच बघा. तुम्ही कोणतीच सेवा नाही जमली तर ही सेवा तुम्ही करा आणि फरक बघा. एका महिन्यामध्ये तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होतो. आणि नवीन वर्षाची सुरुवात तरी मला असं वाटतं की तुम्ही करत नसाल तर ह्या गोष्टींनी सुरुवात करा.
तारक मंत्र आपल्याला स्वामींनी दिलेला आहे, निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. हा आपला तारक मंत्र तुम्ही कमीत कमी 11 वेळेस रोज म्हणायचा आहे. नाही जमलं तर एक वेळा तरी म्हणा, यूट्यूबवर लावून द्या, सलग तो 11 वेळेस चालतो तो म्हणा किंवा ऐका. आपण जरी काही कामात असो ना, पण आपलं मन त्या ठिकाणी असलं पाहिजे, तसं करा, सेवा करा. सेवेंनी या वर्षाची सुरुवात करा, बघा खूप खूप फरक जाणवतो. आता हो, जर तुम्ही या सगळ्या सेवा रोज करत असाल तर एक आहे गुरुचरित्राचा 14वा अध्याय आजपासून वाचायला सुरुवात करा. रोज हा अध्याय वाचा, आपल्या घरामध्ये कुठल्याच प्रकारची अडचण राहत नाही, स्वामींचा आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळतो, कुठल्याच प्रकारची अडचण राहत नाही, नोकरीमध्ये समस्या राहत नाही, घरामध्ये अडचणी असतील त्याही निघून जातात. तुमच्या घरामध्ये कोणाचं लग्न जमत नसेल ना तरी या सेवेने लग्न जमण्यास सुरुवात होते. आपल्या घरामध्ये सतत आजारपण राहत असेल ना तर या सेवा करून बघा, आजारपण निघून जातं, समूळ नष्ट होतं. जर आपल्या घरामध्ये अलक्ष्मी कोणत्या स्वरूपात वास करत असेल ना तर ती निघून जाते. लक्ष्मी ही चंचल असते. बघा, काही गोष्टी आहेत ज्या आजपासनं पाळायला सुरुवात करा. सेवा मी तुम्हाला सांगितल्या, अगदी छोट्या आहेत, जास्तीत जास्त 20 मिनिटं लागतात या सेवेला, 20 ते 25 मिनिटं लागतात, जास्त लागत नाही. ज्या घरामध्ये या सेवा केल्या जातात ना, कमीत कमी घरातल्या कोणत्या तरी एका व्यक्तीने या सेवा केल्या पाहिजेत. बाकीच्यांना वेळ मिळत नाही, पण घरात असणाऱ्यांनी तरी ही सेवा केली पाहिजे. आणि प्रत्येकाने श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ तरी जप केली पाहिजे, घरातल्या प्रत्येकाने केली पाहिजे. बाकीच्या सेवा जर बाकीच्यांना जमत नसेल तर एकाने तरी या सेवा केल्याच पाहिजेत, करूनच बघा. आपल्या घरामध्ये नित्यनेमाने श्री सुक्ताचं पठण झालं पाहिजे. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र आपल्याला आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी असं असलं पाहिजे की ज्याने हे व्यंकटेश स्तोत्र वाचलं पाहिजे, म्हटलं पाहिजे. आपल्या घरामध्ये अडचणी खरंच निघूनच जातात, राहतच नाही. आणि त्यातल्या त्यात माता लक्ष्मीला कमळ हे अतिशय प्रिय आहे, परंतु आपण ते देऊ शकत नाही दरवेळेस. तर तुम्हाला माहिती आहे कमळगट्ट्याची माळ मिळते, त्या कमळगट्टीच्या माळीवर तुम्ही माता लक्ष्मीचा मंत्र म्हणू शकता, विष्णू गायत्री मंत्र म्हणू शकता, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणू शकता. कमळगट्ट्याच्या माळीवर हा तुम्ही जप करा. त्यातल्या त्यात माता लक्ष्मीला घरात स्थिर स्वरूपात ठेवण्यासाठी श्रीयंत्र तुम्हाला मिळतं. त्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चनची सेवा तुम्ही केली पाहिजे. आठवड्यातनं 2-3 वेळेस तरी ही सेवा करा. मंगळवारी करा, शुक्रवारी करा, पौर्णिमेला करा, तुम्हाला जमेल तेव्हा करा, पण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करा. आणि त्यानंतर कमळगट्टेच्या माळी कमळगट्ट्याची माळ त्या श्रीयंत्रावर ठेवा. हे माता लक्ष्मीला आपल्या घरात टिकवून ठेवतं. माता लक्ष्मी म्हणजेच पैसा आपल्या घरामध्ये असला तर कुठल्याच प्रकारची अडचण आपल्याला येत नाही. तुम्ही कुठेही जा, कधीही जा, कसेही जा, प्रत्येक ठिकाणी आपण कितीही चांगले असलो ना, पण आपल्याकडे पैसा असला तरच जगामध्ये इज्जत दिली जाते. बघा, मी म्हणत नाही आपलं व्यक्तिमत्व चांगलं असलं तरी आपल्याला इज्जत दिली जाते, परंतु आज लोकांची धारणा, मनस्थिती अशी वाईट झालेली आहे ना की ज्याच्याकडे पैसा असतो ना ते त्याच्याकडेच पळतात. म्हणून आपण जसे आहोत, जितके चांगले आहोत, जितके चांगलं व्यक्तिमत्व आहे, त्याच सोबत नाही काही तर निदान थोडाफार पैसा आपल्याजवळ असला तर आपल्याला मानपानही मिळतो. म्हणून तो टिकवून ठेवण्यासाठी, तो कमवण्यासाठी, आपल्याला यश मिळण्यासाठी ह्या सेवा मी तुम्हाला सांगत आहे. ह्या सेवा तुम्ही करा आणि हे 2024चं साल बघा, तुम्हाला 2023 पेक्षाही चांगलं जाईल. भरभरून घरामध्ये आर्थिक जी भरभराट आहे ना ते खूप चांगल्या पद्धतीने राहते. त्याच सोबत एक सेवा आहे जी रोज करायची आहे. तुम्हाला काय करायचंय, आपण जो दिवा लावतो ना देवाजवळ, त्या दिव्यामध्ये 2 लवंगा टाकायला विसरू नका. याच्याने आपल्या घरामध्ये काही सूक्ष्म स्वरूपामध्ये पण कुठेतरी काहीतरी अशी अदृश्य अशी नसणारी शक्ती म्हणजे दुष्ट शक्ती जी वास करत असते ना ती निघून जाते. लवंगाचे उपाय खूप आहेत, एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच आहे की हे 2 लवंग तुम्ही आपल्या दिव्यामध्ये ठेवा आणि हा दिवा प्रज्वलित राहू द्या. अखंड दिवा घरामध्ये राहिला तर घरामध्ये नकारात्मकता येत नाही, नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाहीत. परंतु बऱ्याचदा हा अखंड दिवा राहत नाही, आपल्या घरामध्ये विझून जातो किंवा काही होतं. म्हणून ज्यावेळेस संध्याकाळचा आपण दिवा लावतो ना त्याच्यामध्ये या 2 लवंगा टाकायला विसरू नका. अजून 2 गोष्टी सांगते की आपण ज्या वेळेस चांगलं कार्य करायला घराबाहेर पडतो, नोकरी बघायला, व्यवसायासाठी किंवा आपल्या कामामध्ये जाण्यासाठी, कशासाठीही आपण घराच्या बाहेर ज्यावेळेस पाऊल ठेवतो त्यावेळेस आपल्या शर्टाच्या वरच्या खिशात आणि महिलांनी आपल्या पर्समध्ये पैसे हे ठेवलेच पाहिजे. जास्त नाही, तुम्ही 5-50 रुपये का असेना वरच्या खिशामध्ये ठेवा आणि मग बाहेर पडत चला. पैसाच पैशाला खेचत असतो हे वाक्य खरं आहे. म्हणून हा एक उपाय, हा एक म्हणजे एक छोटीशी गोष्ट आहे, परंतु ही करायला विसरू नका. अशा छोट्या छोट्या गोष्टीच आपल्याला पुढे पुढे नेत असतात, म्हणून हे छोटे छोटे उपाय, छोटे छोटे गोष्टी करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. नवीन वर्षाची सुरुवात अशीच करा, कोणतीच अडचण येणार नाही. पुन्हा एकदा स्वामीचरणी प्रार्थना करते की माझ्या सर्व स्वामी भक्तांना हे 2024 साल भरभरून जावो, खूप खूप स्वामींचा आशीर्वाद मिळो, त्यांना कुठलीच अडचण नाही येवो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.